नमस्कार मी स्वप्नील गरड महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे दर्शको आज सोमवार एकोणतीस जुलै संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची पातळी आता आपण जाणून घेऊया दर्शको आपल्याला माहितीच आहे सकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये पाण्याची पातळी ही चाळीस पॉईंट शून्य साठ टक्के एवढी झालेली होती तर येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा पंधरा हजार तीनशे ऐंशी क्विसे एवढा होता पाठीमागील दोन दिवसापासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने थोडीशी उघडीप दिली असून उजनी धरण परिसरात ही पाऊस थोडासा विसावलेला आहे त्यामुळे उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या ही थोडीशी घट झाली असून दिवसभरात आज उजनी धरणाची पाण्याची पातळी ही दोन टक्क्याने वाढून संध्याकाळी सहा वाजता बेचाळीस पॉईंट शून्य नऊ टक्के एवढी झालेली होती सकाळी सहा वाजता असणारा जवळपास पंधरा हजार क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग यामध्ये थोडीशी वाढ होऊन संध्याकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये एकवीस हजार तीनशे बावीस क्युसेक एवढी वाढ झालेली आहे तर त्याचबरोबर सकाळी सहा वाजता असणारा उजनी धरणामधले मृत पाणी पाणी साठा हा पंचाइंशी पॉईंट बारा टीएमसी एवढा होता तर त्यामध्ये आज संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणी साठा हा शहाऐंशी पॉईंट एकवीस टी एम सी एवढा झालेला आहे तर उजनी धरणातील उपयुक्त साठ्यामध्ये ही वाढ होऊन आज संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणातील उपयुक्त पाणी साठा हा बावीस पॉईंट पंचावन्न टी एम सी एवढा झालेला आहे उजनी धरणाविषयीच्या या अशाच अचूक विश्वसनीय व वेळच्या वेळी अपडेट मिळण्यासाठी तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र माझा न्यूज